नमस्कार. अ, आज शांतीबन वृद्धाश्रमामध्ये जे आपण बेवारस बेघर लोकांना सांभाळतो अशा ठिकाणी कोथरूडमधील सिनियर सिटीजनचा खूप छान ग्रुप असा आहे. गेले तीस वर्ष हा ग्रुप काम करतो. जिथे सेवाभावी संस्था आहे, जिथे गरज आहे, जिथे बेवारस बेघर लोक सांभाळली जातात, डिसॅबल डिसॅबल मुलं सांभाळली जातात, अशा ठिकाणी गेले तीस वर्ष ह्यांचा शंभर मेंबरचा ग्रुप आहे. आणि अ, त्यांच्या ग्रुपचं नाव परमहंस मंडळ सेवा मंडळ असं ह्यांच्या ग्रुपचं नाव आहे. आणि प्रत्येक आता काही अ, सहा महिन्यापूर्वी सुद्धा आपल्या वृद्धाश्रमाला त्यांनी कपडे दिले होते अ, की जेणेकरून आपले जे सिनियर सिटीजन्स आहे त्यांना होतील किंवा जे आता आपण बेवारस बेघर लोक सांभाळतो त्यांना उपयोगी अशा कपडे दिले होते.
पहिले पण आपण धान्य
आणि त्याचसोबत काही अ, धान्यसुद्धा दिलं होतं की साधारणतः महिनाभर पुरेल एवढं दिलं होतं. आणि आजही अ, इथे अ, म्हणजे सगळ्यांना पॉसिबल नाही होत, कारण आश्चर्य म्हणजे ह्यांच्या ग्रुपचं एक वैशिष्ट्य आहे, कारण ह्यांचा जो ग्रुप आहे सगळ्या सिनियर सिटीजन्सचा आहे आणि तीस लोक, अधिक शंभर लोक होती, हा शंभर लोक एकत्र येऊन हे काम करतात आणि स्वइच्छेने प्रत्येक वर्षाला ते एक देणगी स्वरूपात ते तयार करतात आणि ती अमाऊंट जी जमा होती त्या अमाऊंटच्या स्वरूपात प्रत्येक ठिकाणी ते डोनेशन म्हणून देतात आणि प्रत्येकजण स्वइच्छेने पैसे देत असतो आणि ते सगळे एकत्र आल्यानंतर बऱ्याच संस्थांना ती मदत केली जाते. कारण ह्या एजमध्ये सिनियर सिटीजन्स म्हणून आराम न करता आज त्यांचा जो ग्रुप आहे म्हणजे खूप एक कौतुकास्पद आहे, एवढं चांगल्या प्रकारे ते काम करतायत. आणि आजही त्यांनी आपल्या शा- अ, आत्ताही त्यांनी सरांनी एक सहा महिन्यापूर्वी धान्य आणि कपडे दिले होते. त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर आत्ता अ, सहा नसतील, तीन चार महिने झाले असतील ना, मार्चच्या आधी एक मदत केली होती जी आपल्याला महिनाभर क- धान्य पुरेल असं.
चार पाच महिने झाले, मार्चच्या आधी दिले का?
आणि आत्ताही त्यांनी पोहे, बिस्किट, जिरं, मोहरी, रवा, शेंगदाणे, तूरडाळ, मूगडाळ आणि तेलाचा एक डब्बा की जेणेकरून आपल्याला महिनाभर काळजी नाही असं नक्कीच मी सांगेल. आणि गहू आणि तांदूळ अशा स्वरूपात मदत केली आहे. तर मी अ, परमहंस मंडळ सिनियर सिटीजन सगळ्यांचे अगदी मनापासून आभारी आहे, कारण आज शांतीबनमध्ये सहाशे लोक बेवारस बेघर सांभाळली जातात आणि तिथे तर मदतीची खूप गरज असतेच. आणि त्यांना मी ती सहज एक ओळख सांगितली की अशा प्रकारे आम्ही काम करतोय आणि ह्या एजमध्ये आराम न करता ते एक ॲक्टिव्हिटी राबवत आहेत, एक इतरांना मदत होईल अशा प्रकारची मदत देऊ करतायत. आणि मागच्या वेळेस पण अ, ह्यांचे जे मेन हेड आहेत, सरांचं नाव काय होतं?
रोज दंडवते.
दंडवते सर. वय वर्ष त्यांचा विचार करायला गेलं तर अठ्ठ्याऐंशी आहे आणि त्यांना चालवत पण नाही, तरी सुद्धा ते शांतीबनमध्ये आलेत. आता ह्या- आत्ता सोबत जे आहे त्यांचं पण एज नाही म्हटलं तरी माझ्या मते सेवन्टी एटीच्या मानात असणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण इथेही सगळे सिनियर सिटीजन्स राहतात त्यांच्या एजचे, त्यामुळे त्यांना असं. आणि ते आपल्या इथेच नाही, बऱ्याच संस्थांमध्ये मदत करतात. आणि सगळ्यात मोठा वाटा म्हणजे वृक्षारोपणाचा आहे. वृक्षारोपण तुम्ही कधी केलं होतं सर?
पंचवीस वर्षापासून करतो मी.
यांचं जास्त दंडवत्याने चालू
अठ्ठ्याण्णवमध्ये सुरू केलं.
अठ्ठ्याण्णव मध्ये चालू करून
हो, आतापर्यंत चालू आहे अजून.
चालू आहे.
म्हणजे वरची टेकडी आहे ना, ती सगळी पूर्ण भरपूर झाली.
कोथरूडमधली का?
हां, कोथरूडमधली जी कचरा डेपो जी टेकडी आहे त्यावर आम्ही बरेच म्हणजे जवळजवळ हजार ते पंधराशे झाडं लावून
आपली वरती
बापरे.
तिथे रोज पाणी घेऊन जाणारे असतात ज्यावेळेस पाणी नसतं तेव्हा. आताही स्वच्छतेचं काम चालू आहे. असं वर्षभर काहीतरी काम चालूच असतं मग.
ॲक्टिव्हिटीज चालू असतात.
म्हणजे सांगण्याचं मला एवढंच व- तुमचं वैशिष्ट्य वाटतं की ह्या एजमध्ये सुद्धा एवढे तुम्ही ऍक्टिव्ह आहेत.
करायला पाहिजे.
त्यातले तुमच्याच एजची लोक आमच्या ओल्ड एजमध्ये राहत आहेत.
हम्म.
पण ठीक आहे, त्यांना ते फायनान्शियली इश्यू आणि बाकी सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे ते पुढे खूप काही करू शकत नाही.
हो, नाही, बरोबर.
पण आज तुम्हाला परमेश्वराच्या कृपेने तुम्ही
आणि आणि मंडळातर्फे आम्ही नेहमी म्हणजे हा उपक्रम राबवण्यासाठी बऱ्याच लोकांना आम्ही सांगत असतो की अशी मदत करा. आता मध्ये त्या काकडे सरांना सांगितलं, त्यामुळे त्यांनी घरातल्या वस्तू वगैरे आणून आपली तर आम्ही लोकांमध्ये जाऊन हे त्यांना पोचतो की जेणेकरून युटिलाइज होईल त्याचं काय ते.
नाही. आणि आत्ता सध्या ना म्हणजे मदतीच्या स्वरूपात काही संस्था तयार केलेल्या आहेत, असंच डोनेशन गोळा करतात, पण बऱ्याच वेळा त्या तिथपर्यंत ते पोहोचत नाही.
पोहोचत नाही, ट्रान्सपरंट नाही.
त्यामुळे ह्या गोष्टी ट्रान्सपरंट खरंच पाहिजे, म्हणजे तुमच्यापर्यंत आलेली वस्तू तिथपर्यंत दिली पाहिजे.
खरं
बरेच एन जी ओ थ्रू कामं पण करतात की हमें दीजिए हम उनको देके आएंगे,
हां.
नाही होतच नाही,
यू पी एम पी वगैरे अशा साईडच्या, पण ते हंड्रेड पर्सेंट फ्रॉड आहे.
पण ते
नाही, फ्रॉड आहे, फ्रॉड आहे.
म्हणजे इव्हन माझ्याही
पोचत नाही.
आमच्या इथे पण होती ना संस्था.
संस्थेचे पेपर्स त्यांनी व्हॉट्सअप करून मला मागवले आणि मी त्याचं नाव सांगू शकते, धानो का दनो म्हणून एक ॲप्लिकेशन आहे आणि सगळे पेपर्स घेतले संस्थेचे आणि त्यांची मी वेबसाईट चेक केली, त्या वेबसाईटमध्ये शांतीबनचं सुद्धा नाव आहे.
बर, तिकडे
म्हणजे आपल्या अंडर ते डोनेशन गोळा करतात आणि आपल्या इथे काहीच येत नाही.
हो ना, येत नाही.
अशा खूप फ्रॉड संस्था आहेत.
नाही, म्हणून आम्ही स्वतःच जाऊन स्वतःच हे करतो, म्हणजे कोणाला
नाही खरं. आणि त्याच्यापासून सगळ्यांनी खरंच लांब राहिलं पाहिजे. खूप फोन येतात आम्हाला, आम्ही ही
आहेत ना. आमच्या इथं आम्ही एका संस्थेत असा फ्रॉड झालेला आमच्या इथे. म्हणजे त्या बाई घरीच सगळं सामान न्यायची.
हो, आणि इव्हन संस्था नसून संस्था रजिस्टर केलेली असती पण तिथे कुणीच नसतं, त्यामुळे खरंच आहे.
हो, कोणीच नसतं. खूप आहेत, खूप आहेत.
आणि तुम्ही तिथे जेव्हा देताय ना तर का तरच तुम्ही अशा ठिकाणी मदत करा, कारण खूप फ्रॉड लोक आहे.
हम्म.
आम्ही अंध लोकांना सांभाळतो, आम्ही अपंग लोकांना सांभाळतो, आम्हाला मदतीची गरज आहे.
हो, बरोबर.
आणि लोक काही असे आहेत देऊ करतात, पण ती फ्रॉड असतं, बऱ्याच
हां. काही भरपूर
फ्रॉड नाही, त्यामुळे आम्ही शक्यतो माहिती घेतल्याशिवाय म्हणजे ज्या संस्था आहेत ना त्या प्रत्यक्ष आम्ही
वेळा फ्रॉड असतं. नाही खरोखर. आणि तिथे जाऊन खरंच ते तसं काम
पर्सनली पाहिल्याशिवाय आम्ही
पाहतो आधी त्या
करतायत का?
देत नाही.
नाही
मेन मॅडम कोण आहे का त्या मून मॅडम, आम्ही त्यांना प्रत्यक्ष आधी भेटलो दोनदा, त्यांची माहिती घेतली आणि ते खरंच कार्य करतात का बघतो डोळ्यांनी.
नाही, त्याच्याशिवाय नाहीच डोनेट करायचं कुठेच. म्हणजे माझं तर सगळ्यांना तेच म्हणणं असतं आणि असंच तो पुढे राहावा.
हम्म.
पण आता त्यांच्या एज वाईज प्रत्येकाची प्रकृती स्ट्रॉंग राहत नाही शेवटपर्यंत. पण अशी विचारधारणा गेले तीस वर्ष ही संस्था काम करते आणि फक्त लोकांना देण्याचं काम करते, घेण्याचं नाही. तर खरोखर मला म्हणजे असेच सपोर्टिव्ह लोक भेटली तर प्रत्येक जी बेवारस पण म्हणण्याची गरज नाही पडणार. प्रत्येकाचं दोन्ही टाईम छान पोट भरेल आणि सगळे हसत खेळत राहतील असं मी नक्कीच सांगेल.
हम्म.
आपलं वडगाव बुद्रुकमध्ये बेवारस बेघर लोकांसाठी काम करतो.
हो, हे आम्हाला यायचं एकदा, आम्ही आम्ही येतो एकदा तिकडे.
तिथे ऐंशी लोक आहे. आता मी तिकडेच होते, तिकडनं आत्ता आले, एक जरा काम होतं.
एकदा येऊ आम्ही.
आपण जाऊ एकदा तिकडे, आम्ही तिकडे येऊन जाऊ.
आणि अगदी सोळा वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत सगळी लोक आहेत.
आहे.
सोळा वर्षाच्या मुली सुद्धा आपल्याकडे.
अवघड आहे होते, तुम्ही करता ना काम ते खूप अवघड आहे.
आणि वाईट वाटतं सोळा वर्षाच्या मुलीला बघून, कारण ती आज मनोरुग्ण आहे म्हणून नातेवाईकांनी सोडून दिलंय. पण ही भावना किती वाईट आहे की ती म्हणून
आता दोन वर्ष आहे ना आम्ही त्या अनुग्रहाच्या मुलांना बोलवलं आहे आणि तुम्हाला कौतुक म्हणजे ते जे आपलं सावरकरांचं हे गाणं म्हणतात ते म्हणजे तुम्ही म्हणणारच नाही की मेंटली रिटायर्ड मुलं म्हणतात.
जे पेटी वाजवतात, तबला वाजवतात.
इतकं पहिल्यापासून शेवटपर्यंत
आम्ही आम्ही ते
दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
फक्त
लेटर घेऊन येऊ एकदा येऊ बरं का तुम्हाला.
तुम्ही मला फक्त व्हॉट्सअपवर टाकलं ना ते तरी मी
तुमचा बायोडेटा
हो, मी माहिती लगेच
कागदपत्र येतो.
टाका, नंतर आम्ही
देते.
म्हणजे आम्हाला
सर, तुमचं नाव आणि ओळख करून द्या ना, म्हणजे मला पर्सनली मी कोणाला ओळखत नसल्यामुळे मला नाव माहिती नाही, फक्त ग्रुप.
तुम्हाला एक गणेश नगर मध्ये योगानंद पार्कमध्ये राहतो योगानंद.
अच्छा,
मी एन सी एलला सर्व्हिसला होतो, रिटायर झालो दहा वर्षापूर्वी आणि आता हेच काम करतो मी, म्हणजे वृक्षारोपण किंवा
म्हणजे गेले तीस वर्ष तुम्ही
नाही, सगळ्यात जास्त म्हणजे झाडं लावण्याचं यांच्या ओटीमध्ये दुसरा फक्त एकच कार्यक्रम, रोज संध्याकाळी ऑफिसमधून सुटलं की टेकडीवर जाणे, कुठले राजकीय लोक किंवा कुठले कार्यक्रमांना भाग घेता, फक्त झाडं लावणे.
हां, मी रोज सकाळी जायचो.
आणि त्यांची झाडं बघायला तुम्ही अवश्य
झाडांना पाणी.
तुम्ही या एकदा, ती दाखवतो
या टेकडीवर, म्हणजे
नक्की
तुम्हाला
बघण्यासारखे
नक्की आहे.
पर्सनली.
खूप झाडं मेंटेन
तुम्ही कधी बोलवा किंवा पंधरा ऑगस्टलाच येईल
तरी चालेल,
तुम्हाला दाखवतो मी. हो चालेल.
तरी चालेल. आपला तिथला प्रोग्राम झाला की जाऊया.
झालं की जाऊ.
आणि सर, तुमची ओळख करून द्या.
माझं सुशील कुमार गोसावी, मी आमच्या ग्रुपमध्ये असंच म्हणजे रोज भाग घेतो, जेवढी मदत करता येईल तेवढी करत असतो.
हे सचिव आहेत आमच्या मंडळाचे.
तुमचाही ग्रुप पुढे असंच राहू द्या. उलट तुम्ही जे यंगेस्ट आहे, जे
आम्ही जेवढं करता येईल तेवढं करतो आम्ही, म्हणजे आहे.
जेवढं आहे ना आम्हाला शक्य तेवढं करत असतो.
आपण आजकाल कॉलेजची मुलं बघतो, स्टुडंट बघतो की ओल्ड एजमध्ये जातात, काहीतरी मदत करतात. उलट तुम्ही तुम असं एखादा कॉलेजमध्ये प्रोग्राम ठेवा की तुमची जी कार्य का, काम करण्याची हे आहे ना, ती कंटिन्यू राहिली पाहिजे.
बरोबर. आम्हाला मुळात आहे ना प्रसिद्धीच्या माध्यमातून आली, आता एफ एस I वाढला आहे, त्याच्या मागचं म्हणजे मेन रोल असेल बघितलं तर आमचे प्रसाद दंडवते की त्यांनी कचरा डेपो हटवला आमच्या मंडळाच्या माध्यमातून.
म्हणजे फार ते ते हायकोर्टामध्ये मुंबईला ऑलमोस्ट एव्हरी मंथ जायचे, माहिती आहे ना, तारखेला ते स्वतः जायचे.
कोर्टात जायची स्वतः आम्ही तारीख तारीख आम्ही कोर्टात गेलेलो आहे कचरा डेपोसाठी आणि आज कचरा डेपो हटला आहे तो. आणि त्याच्यानंतर त्या परिसराला आज मेट्रो आणि हे दिसतंय, त्याच्या मागचं म्हणजे खरं गलत गेलं तर प्रसाद दंडवते, ते
त्यांनी स्वतःचे त्यावेळेस जवळजवळ तीस तीस हजार रुपये हरवले.
नाव काय?
प्रसाद दंडवते आमचे दंडवतेंनी
दंड होते ते, हां, त्या
दंडवते सर. हां, मागच्या वेळेस आलेले
हो जेव्हा लढा
दिवशी आले होते ते.
होते.
दिला ना आम्ही त्यांच्याबरोबर, म्हणजे त्या लढ्यामध्ये भाग घेतला आणि एकदम चांगलं, म्हणजे तुम्ही कधी मदत मागा लगेच ते तयार असतात.
बापरे, मोठी व्यक्ती फार ती.
हो, ते लगेच तयार होत. केव्हाही रात्री, तुम्ही रात्री किती वाजता फोन करा, ते येतील घरी बरोबर.
आज सुद्धा आले असते ते. हो,
एज त्यांचं भरपूर आहे, तरी पण आज ह्या वयात एवढी काम
हो, तेच या वयात सुद्धा ते
अहो अजूनही लेटर लिहितात
करण्याची इच्छा,
अजूनही लेटर लिहितात.
कोणाला तर कॉर्पोरेशनचं काम इथं ड्रेनेज ओपन आहे, जा झाकण उडालं, नागरिक लक्ष देत नाही, गाड्या पळवतात, पण ते आजही लक्ष देतात. कुठे चेंबर उघडे आहे, कुठं काय आहे, कुठं काय झालं तर लगेच कळवतात कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना.
म्हणून ते ह्या वयात पण एवढे हेल्दी आहेत व्यवस्थित.
हां हां.
सर, तुमची ओळख करून द्या ना.
मी आत्ता जॉईन झालो.
अहो नाही नाही, जॉईंट झाले सांग मी. ते ते सांगलीवरून आलेत
संजय यादव, संजय
अच्छा,
आणि आत्ता आमच्या ग्रुपमध्ये यायला लागले तर आम्हाला त्यांची मदतही होती आणि सगळ्यांजण मिळून चांगलं कार्य करायचं म्हणल्यावर काय, त्यांना म्हणलं येत जा.
कार्य चांगलं आहे त्यांचं, कार्य चांगलं आहे, त्यामुळे मी म्हटलं
त्याच्यामुळे
नाही, सपोर्ट करणं
एकदा
ते आले ते.
कामच आहे आणि अशा ठिकाणी मदत करतात की जिथे खरंच गरज आहे. आज आमच्या संस्थेमध्ये सहाशे लोक आहेत.
आता ही दुसरी वेळ आम्ही इकडं आलो, इथं आलो.
हो ना मावशी, चहा सांगा ना.
हो, सांगते.
नाही नाही, अर्धा अर्धा कप घ्या. आमच्याकडचं घ्या हो, तुम्ही हॉटेलमधलं घेतलाय.
ते फोन कर ग.
कमी साखर टाका फक्त.
हो.
तर अशा प्रकारे आज आहे ना एवढे सगळेजण सिनियर सिटीजन्स, सगळा ग्रुप येणं शक्य नाही आहे.
बंद केली का?
एज वाईज त्यांना हेल्थ इश्यू आहेत, पण बाकी मेंबर आले आहेत आणि खूप मोठी मदत झाली आहे.
हा, बिन साखरेचाच आहे चहा. बिन साखर.
नाही, नवीन कर. तर आपल्याला एक महिन्यासाठी किराणा माल आणण्याची गरज नाही पडणार.
आणि आमच्याकडून अशीच वेळोवेळी मदत व्हावी तुम्हाला, अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो.
नाही नाही, तुम्ही उलट जिथे खरंच यंग,
आणि आम्ही सांगतोय लोकांना की काही असेल तर तुम्ही
आम्ही सांगत असतो.
तुम्ही तुमचा ग्रुप आहे ना कंटिन्यू ठेवा आणि जेवढे यंग मुले असतील ना त्यांच्या डोक्यात भरा की बाबा असा ग्रुप तुम्ही आमच्या पाठीमागे सुद्धा कंटिन्यू करा.
आम्ही काय आता सध्या तरी असं ठेवतो की आम्हाला जे जमेल ते करत राहायचं.
करत राहा.
तेवढं करत राहा.
यंग पिढी तुम्हाला वाटतं पण ते बिझी आहेत इतके की त्यांच्याकडं वेळ नसतो.
बिझी आहे आणि प्रत्येकाला वेळ नसतो.
वेळच नाही.
पण एक ट्रेंड झालाय खरंच, कारण वाढदिवस असू दे काय असू दे आश्रमात करतात.
त्यामुळे आम्ही आहे ना कोणाला ढकलत नाही, आम्हाला जे जमतं ते करतो. म्हणजे अपेक्षा न ठेवता करायचे जेवढं करता येईल आपल्याला. आम्ही कोणी आजारी पडलं कुठं काय झालं तरी मदत करणे, त्याला काहीतरी भेटणे, प्रत्येक वेळेस अगदी पैशाचं नाही पण आपण त्याला आधार देणे असं सांगतो काम. आपल्याला आनंद मिळतो. आम्हाला मुळात आमच्या आनंद स्वार्थी आम्ही आहे की आम्हाला त्याचा आनंद मिळतो.
नाही, आणि कोणाकडनंही कोणतीही कोणाकडून आणि कोणतीही देणगी न घेता प्रत्येक सिनियर सिटीजन्स ह्यांच्या ग्रुपमधला स्वखर्चाने स्वतःच्या खिशातले पैसे टाकून प्रत्येक संस्थेला अशा प्रकारे मदत करतो आणि खरोखर ही खूप कौतुकास्पद आणि मोठी गोष्ट आहे. अशी गोष्ट मनात येणं आजकाल दहा रुपये देणं पण लोकांना मुश्किल आहे, पण आज स्वखर्चाने प्रत्येक ठिकाणी दर महिन्याला जाऊन वर्षाचं त्यांचं टार्गेट असतं प्रत्येक संस्थेमध्ये जाऊन फुल ना फुलाची पाकळी मदत करणं, आणि खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणजे खूप सारे आशीर्वाद ह्यांना सगळ्यांना मिळणार आणि तुमची हेल्थ अशीच राहू दे.
ठीक आहे ना, ठीक आहे, त्याचं काय आम्ही अपेक्षा ठेवत नाही, पण आम्हाला एक वैयक्तिक आनंद मिळतो की बाबा चला काहीतरी फालतू ते कुणातरी म्हणजे पुढाऱ्याला बोलवा, भाषणं द्या, काहीतरी ठेवा, कीर्तन कीर्तन किंवा काय ठेवून कोणी पोटं भरत नाही.
नाही पण नाही, बरोबर आहे. आणि ह्या सगळ्यांचे ब्लेसिंग काय आपल्याला सांगून नाही मिळत, म्हणून तुम्ही तुमची सगळ्यांची हेल्थ
हम्म. बरोबर आहे.
त्यांचे त्यांचे चांगला
चांगली आहे शेवटपर्यंत.
धन्यवाद, धन्यवाद.
आनंद मिळतो की बाबा चला आपल्याला त्या लोकांच्या पोटात काहीतरी जाईल आणि एक मेन महत्त्वाचं काम आहे.
बरोबर आहे.
नाही तर काय दुसऱ्या वस्तू नाही ते देण्यात पॉईंट नाही वाटत कधी कधी, नाही तर नुसते शुभेच्छा शुभेच्छा उपयोग होत नाही.
नाही नाही, thank you. पुन्हा या
ओके,
नाही येत राहणार आम्ही,
आणि.
धन्यवाद मॅडम.
येत राहणार.